मित्रांनो नमस्कार, तुमचे परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. तर मित्रांनो, लिबरल पत्रकारांमध्ये परत एकदा जबरदस्त घबराट आहे. कशाने काय विचारताय, कारण काय विचारताय, या कल्पनेने की शरद पवार साहेब NDA मध्ये चालले की काय, म्हणजे त्यांचे जे 8 खासदार आहेत ते घेऊन ते NDA मध्ये चालले की काय. खरं म्हणजे ही खबर एक 10 दिवसापूर्वी उठली, समुद्राच्या लाटेप्रमाणे वरवर वरवर गेली आणि अजित पवार गृहमंत्री अमित शहांना 3 दिवसापूर्वी दिल्लीत जाऊन भेटले. त्यानंतर त्याचा जो लाटेचा फेस खाली आलेला आहे. आणि कालच शरद पवार साहेबांनी एक आपण काही शरण जाणार नाही, आपण लढणार वगैरे असं वल्गना करणारं एक त्यांनी एक आपलं विधान करून टाकलं. त्यामुळे त्यांचे चाहते परत खुश झाले. पण ही भीती नेहमी राहतेच की शरद पवार साहेब कधीही मोदींशी जाऊन हातमिळवणी करू शकतात किंवा छुप्या पद्धतीने त्यांनी हातमिळवणी केलेलीच आहे. अडाणी म्हणजे धारावीचा प्रकल्प देणार आहे किंवा दिलेला आहे, याच्यामागे सुद्धा शरद पवारांचा हात आहे, अशा बातम्या येतच असतात. आणि त्यामुळे लिबरल पत्रकारांना ही नेहमी भीती वाटत असते की हा आपला आधारवड शरद पवार साहेब हे जर का NDA मध्ये गेले तर आपलं काय होणार. खरं म्हणजे तसं पाहायला गेलं तर म्हणजे त्यांचे रकाने भरायला आणि त्यांचे बँक अकाउंट खणखणत ठेवायला आपल्याकडे राहुल गांधी, काँग्रेस आणि आता उद्धव ठाकरे पण आहेतच, बाकी समाजवादी पार्टी, अबू आझमी वगैरे असले सगळे हिंदुद्वेष्टे पण आहेतच. त्याच्यामुळे खरं म्हणजे यांचे बँक अकाउंट नीट राहू शकतात. पण पवार साहेबांची गोष्ट वेगळी. पवार साहेब हे पत्रकारांचा प्रचंड आधार आहे. खरं म्हणजे पवार साहेबच असं नाही, एकूणच काँग्रेसची जी इकोसिस्टीम आहे ती पत्रकारांची खास काळजी घेते आणि ही इकोसिस्टीम जिवंत ठेवण्यामागे पत्रकारांचा प्रचंड हात आहे. आता मी म्हणजे कित्येक पत्रकार जे आधी रिपोर्टर होते ते पुढे एडिटर झाले, अजून त्यांनी काय बंगले घेतले, गाड्या घेतल्या, मोठे मोठे त्यांनी फॉरेन टूर्स केले वगैरे. तो अफवा किंवा ते जाऊ द्या, ते तुम्हाला माहीत आहे किंवा माहीत नसेल तर तुम्ही शोधू शकता. मी तुम्हाला एक मित्रांनो एक सॉलिड प्रूफ देतो. ह्या एका प्रूफवरून तुमच्या लक्षात येईल की ही जी इकोसिस्टीम आहे काँग्रेसने तयार केलेली, ही पत्रकारांची किती काळजी घेते. आता हे असं बघा की 2003 ते 2011 या 8 वर्षामध्ये साधारणपणे 250 घरं, मुंबईमध्ये 250 घरं ही पत्रकारांना देण्यात आली. लक्षात असू द्या, 1999 ते 2014 ही 15 वर्ष महाराष्ट्रामध्ये काँग्रेस NCPचेच राज्य होते. अर्थात या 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 काळामध्ये 3 मुख्यमंत्री होऊन गेले, सुशील कुमार शिंदे, अशोक चव्हाण आणि विलासराव देशमुख. पण याच्यामध्ये खरे मोहरके, या सरकारचे खरे मोहरके अर्थात मित्रांनो शरद पवार होते. शरद पवारांच्या परवानगीशिवाय किंवा त्यांना माहीत असल्याशिवाय हे निर्णय शक्य नाही. तर पत्रकारांना सरळ सरळ लिगली 243 घरं देण्यात आली. आता लक्षात घ्या, मुंबईमध्ये मित्रांनो घर किती मोठी गोष्ट आहे. त्यावेळेला सुद्धा हे घर जर का हे कुठेही अंधेरी बिंधेरी त्या भागात असेल, आता हे मी पूर्ण वाचलेलं नाही कुठल्या भागात आहे, पण I am sure की it is in Bombay, ठाण्यात वगैरे नाही आहे हे, आणि ठाण्याच्या जवळ सुद्धा नसणार, मुलुंड भांडूप वगैरे सुद्धा नसणार. I am sure की हे कुठेतरी मंत्रालयाच्या जवळही घर आहे. म्हणजे हे त्यावेळेला सुद्धा जर का हे काय 2 बेडरूम 1 बेडरूम जरी फ्लॅट असतील, किती मोठे आहेत मला माहित नाही, तरी मित्रांनो हे कमीत कमी 2-2, 3-3 करोड रुपयाचा हा ऐवज आहे. तर हा पत्रकारांना मित्रांनो देण्यात आला. एवढी काळजी ही इकोसिस्टीम, काँग्रेसची इकोसिस्टीम ही या पत्रकार मंडळींची घेत असते. त्यामुळे जर का शरद पवार गेले, ऑलरेडी भाजप आल्यापासून आणि 2014 पासून या पत्रकारांचं आयुष्य तसं कठीणच झालेलं आहे, कारण त्यांचा धंदा कमी झाला. म्हणजे बाकी त्यांच्या बँक अकाउंटमध्ये किती फरक पडला असेल मला माहीत नाही, पण त्यांची रिडरशिप नक्की कमी झाली, त्यांची इज्जत मार्केटमध्ये नक्की कमी झाली, कारण त्यांचं खोटं पकडलं गेलं. आता जर का याच्यात एवढ्या या कठीण परिस्थितीत जर का शरद पवार सुद्धा जर का एनडीएमध्ये चालले गेले तर मग महाराष्ट्रातल्या आपल्या धंद्याचं काय होईल? अजून एक अतिशय महत्वाची गोष्ट की शरद पवार त्यांनी 1978मध्ये त्यावेळेच्या जनता पार्टी बरोबर मिळून, म्हणजे जी आजची भाजप आहे त्या जनता त्यांचा जुना अवतार त्यांच्याबरोबर मिळून त्यांनी 1978मध्ये पुलोद बनवलं, सरकार बनवलं. त्यानंतर त्यांनी 2014मध्ये, म्हणजे मध्ये अर्थात त्यांनी हे प्रकार केलेच, पण मी परत मोठं उदाहरण देतो रिसेंट, की 2014मध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीसांना सपोर्ट केला, त्यांनी मोदींबरोबर फोटो काढून घेतले, त्यांनी मोदींना बारामतीला बोलवलं. हे सगळं केलं असलं तरी शरद पवारांच्या खांद्यावरती सेक्युलरिझमचा झेंडा आहे आणि तो ते काही उतरू देत नाहीत. त्याच्यामुळे जर का शरद पवार परत एनडीएमध्ये गेले तर त्या सेक्युलरिझमचं काय होईल? ही जी एक ग्लोबल जी खोटी मिथ्या जी व्हॅल्यू तयार केली आहे मागच्या 150-200 वर्षामध्ये इंग्रजांनी, त्या सेक्युलरिझम नावाच्या व्हॅल्यूचं काय? सेक्युलरिझम नावाचा काही प्रकार नाही आणि हा खोटारडेपणा हे बऱ्याच लोकांच्या लक्षात आलेला आहे. पण तरी अजूनही एक जनतेचा मोठा पोर्शन आहे, त्यांना असं वाटतं की सर्वधर्म समभाव नावाचा काहीतरी पदार्थ आहे आणि जर का शरद पवार तिकडे गेले तर मग अजून या सर्वधर्म समभावाच्या ही जी काय व्हॅल्यू आहे हिचं खच्चीकरण वाढत जातं. तर या पत्रकारांची ही कन्सर्न आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये घबराट आहे. तुम्ही जर थोडंसं बारकाईने पाहिलं आणि थोडासा इतिहास जर का वाचला, म्हणजे पॉलिटिकल हिस्ट्री, तर तुमच्या हे लक्षात येईल की शरद पवारांनी ही जी इन्व्हेस्टमेंट होती पत्रकारांमध्ये, ही जी गुंतवणूक होती मित्रांनो, ही फार पहिलेपासून सुरू केली. म्हणजे त्याच्याकरता त्यांना फुल क्रेडिट की त्यांनी फार पहिलेपासून ओळखलं होतं की पत्रकारांना कसं पेरायचं आणि आपल्याला त्याचा फायदा कसा करून घ्या. आता असं बघा की 1978मध्ये जेव्हा शरद पवारांनी, ज्याचा मी आता उल्लेख केला, 1978मध्ये त्यांनी जेव्हा सरकार बनवलं आणि ते आजपर्यंतचे सगळ्यात तरुण मुख्यमंत्री झाले वयाच्या 38व्या वर्षी, तेव्हा त्यांनी मित्रांनो इंदिरा गांधींना धोका दिला, काँग्रेसला धोका दिला. आणि एवढंच नाही तर त्यांचे खरेखुरे गुरु ज्यांनी त्यांना महाराष्ट्रात, ज्यांनी त्यांना राजकारणात आणलं, त्या यशवंतराव चव्हाणांना सुद्धा त्यांनी धोका दिला. पण त्यांच्या या भूमिकेचं उदात्तीकरण करणारा जबरदस्त अग्रलेख, पत्र नव्हे मित्र किंमत मात्र नाममात्र, असं एक अभिमानाने आपल्या आपल्या डोक्यावरती छापणारा एक अतिशय प्रसिद्ध उच्चभ्रू लोकांचा प्रिय असलेलं एक हे पत्र, याचे अतिशय रिस्पेक्टेड, ज्याला काय म्हणतात रिव्हर्ड, आदरणीय असे संपादक, त्यांचं मी नाव घेऊ शकत नाही इथे, त्यांनी मित्रांनो हा अग्रलेख लिहिला होता की हे राज्य जावे ही श्रींची इच्छा. म्हणजे मित्रांनो दगाबाजीचं एवढं सुंदर जस्टिफिकेशन मी आजपर्यंत पाहिलं आहे ना. आणि कुणी लिहावं तर पत्र नव्हे मित्र किंमत मात्र नाममात्रच्या संपादकांनी. आता या संपादकांचं तुम्हाला नाव जर का ओळखण्यात डिफिकल्टी होत असेल, त्या संपादकांचे एक बंधू हे मराठी सिनेमात फार नावाजलेले कलाकार होते, फार फार वर्ष होते आणि फार जोरदार ॲक्टर होते, म्हणजे यात काही शंका नाही. तर पत्रकारांथ्रू असं हे आपल्या राजकीय कार्यक्रमांचं, आपल्या संधीसाधू राजकारणाचं उदात्तीकरण करून घ्यायचं हे शरद पवारांनी फार पहिलेपासून शिकले होते. तर ही पत्रकारांची फौज बाळगायची आणि हे भाडोत्री विद्वान आपल्या कामाला वापरून घ्यायचे, हे शरद पवार मित्रांनो तेव्हापासून करतात. म्हणजे 1978ची ही मोठी घटना मी तुम्हाला सांगितली, छोट्या छोट्या घटना काही त्यावेळेला मी नव्हतो त्यामुळे मला माहिती नसणार, पण वाचल्या तर अजून सापडतील. पण मुद्दा हा की शरद पवार हे इतक्या वर्षांपासून, म्हणजे आता किती 55 वर्ष वगैरे झाली तेव्हापासून हे शरद पवार करत आहेत. आता सुद्धा म्हणजे शरद पवार NDA मध्ये जाणार ही सुद्धा मित्रांनो हा जो बुडबुडा तयार करणारे काही विद्वान पत्रकारच आहेत. आणि जसं अजित पवार, मी जसं सांगितलं की अजित पवार जसं दिल्लीला पोहोचले तसा हा बुडबुडा विरला. आता याच्या मागे अजित पवारांचा खेळ खराब करावा ही काही प्लॅन असेल का मित्रांनो? असेल सुद्धा. म्हणजे याच वेळात, याच म्हणजे हे सरकार बनलं आणि त्यानंतर काहीच दिवसात वाल्मिक कराड देशमुख प्रकरण, बीडचा तो भयानक ज्याला काय म्हणतात मर्डर, हे सगळं प्रकरण तेव्हाच बाहेर आलं. त्याच्यामागे याच्यामागे कुठे हात असेल का साहेबांचा? मित्रांनो, काही सांगता येत नाही. साहेब काही करू शकतात. आणि मी जसं मथळ्यात म्हटलं, साहेबांच्या मनात काय चाललंय माहीत नाही. पण त्याच वेळेला शरद पवारांनी हे काढायचं की आम्ही एनडीए मध्ये येणार, आम्ही एनडीए मध्ये, आम्ही शरद पवारांनी म्हणजे त्यांच्या विद्वान पत्रकार मित्रांनी ही बातमी हवेत सोडून द्यायची की आम्ही एनडीएत जाणार, आम्ही एनडीएत जाणार. हा सुद्धा मित्रांनो मला कोइन्सिडन्स वाटत नाही. पण काय की जसं शरद पवार एनडीए मध्ये जाऊ शकतात किंवा त्यांचे 8 पैकी 7 खासदार त्यांना सोडून अजित पवारांकडे जाऊ शकतात, ही बातमी जशी जोर धरू लागली, त्यानंतर काहीच 3-4 दिवसामध्ये असेच एक विद्वान पत्रकार एका यूट्यूब चॅनलवर हे सांगत होते की शरद पवार असं करणार नाहीत. कारण काय, तर सर्वधर्म समभाव नावाची जी ग्लोबल एवढी मोठी व्हॅल्यू आहे आणि जी सगळ्यात मोठी व्हॅल्यू आहे तिला सोडून शरद पवार एनडीए मध्ये जाणार नाही. मग इतके वेळेला जेव्हा त्यांनी ते 1978 मध्ये जनता पार्टीबरोबर त्यांनी सरकार बनवलं होतं, तेव्हा सेक्युलरिझमचा त्यांनी गळा नव्हता घोटला का? नाही, तेव्हा नव्हता. तेव्हा इंदिरा गांधींशी लढायचं होतं है ना, इंदिरा गांधींना लढणं हेच त्यांचं काम होतं, त्याच्यामुळे त्यावेळेला त्यांना त्याचं हिरो बनवलं. आज पण जर का ते मोदींबरोबर जॉईन झाले तर आज सेक्युलरिझमचा ते गळा. असं मित्रांनो हे डबल स्टँडर्ड आहे आणि हे व्यवस्थित चाललं आहे. जनतेला अजूनही म्हणावं तेवढा जनतेला हे कळलेलं नाही, पण असो. तर थोडक्यात काय की एका यूट्यूब चॅनलवरती हे विद्वान पत्रकार सांगत होते की शरद पवार या वयात असं करणार. ते पुढे म्हणले की हा असला गोंधळ तयार करणे हा शरद पवारांच्या राजकारणाचा भाग आहे. ते म्हणले मी शरद पवारांना 30-35 वर्ष पाहतोय, अतिशय जवळून पाहतो आहेत. मी ते सांगण्याचा प्रयत्न करत होते की शरद पवार माझे खास आहेत, तेव्हा मी शरद पवारांचा खास. तर ते म्हणले की 2004 मध्ये असंच एकदा पुण्याला मला प्रमोद महाजनांनी बोलवून असं सांगितलं, म्हणजे हे प्रमोद महाजनांचे सुद्धा खास होते, शरद पवारांचा यांच्यावर विश्वास होता किंवा खास होते आणि प्रमोद महाजनांचा सुद्धा यांच्यावर विश्वास होता. ही पत्रकारांची मित्रांनो जात. तर <clears throat> मला ते म्हणले की मला प्रमोद महाजनांनी बोलवून सांगितलं की 2004ची गोष्ट आहे की शरद पवार लवकरच आम्हाला एनडीए मध्ये जॉईन करणार आहे. म्हणजे शरद पवार एनडीए मध्ये जॉईन करणार आहेत ही गोष्ट मित्रांनो 20 वर्ष झाले चालू आहे, 2004 पासून. पण मला शरद पवारांनी त्यानंतर सांगितलं की मी असं काही करणार. म्हणजे हे प्रमोद महाजनांनी यांना पुण्यात म्हणून सांगितलं की ते येणार आहेत आणि त्यांना लगेच मला वाटतं त्याच संध्याकाळी टेबलावरती बसून शरद पवारांनी सांगितलं की मी काय असं करणार नाही, तू काळजी करू नको. हे असा गोंधळ तयार करणे ते म्हणले साहेबांच्या राजकारणाचा भाग आहे. आता मी हे गृहीत धरतो मित्रांनो की 2004 मध्ये जेव्हा ही बोलणी झाली असतील, वाटाघाटी झाली असतील, तेव्हा हे 2004च्या निवडणुकांच्या जे जनरल इलेक्शन झाले होते लोकसभेचे त्याच्या आधी या वाटाघाटी झाल्या असतील. कारण अर्थात भाजपला हे अंदाज असणार की आपले जर का काही जागा कमी पडल्या तर आपल्याला शरद पवारांना घेऊन आपण सरकार बनवू शकतो.
पण शरद पवारांनी काय केलं, म्हणजे प्रमोद महाजनांसारखा एवढा चतुर राजकारणी, त्यांना सुद्धा शरद पवारांनी धोक्यात ठेवलं, त्यांना धोका दिला आणि ऐन वेळेला ते काँग्रेसमध्ये किंवा युपीमध्ये ते निघून गेले. त्यावेळेला ज्यांना आठवत नसेल त्यांना सांगतो की त्यावेळेला भाजप अतिशय कमी मार्जिनने हे इलेक्शन हरले. त्यामुळे जर शरद पवारांनी अटल बिहारींना त्यावेळेला समर्थन दिले असते तर अटल बिहारी परत पंतप्रधान होऊ शकले असते. 1998 ते 2004 पर्यंत ते पंतप्रधान होते. 2004 मध्ये अतिशय नॅरो त्यांचा डिफीट झाला. तर जर का शरद पवारांनी त्यांना समर्थन दिले असते तर ते परत मित्रांनो प्रधानमंत्री होऊ शकले असते. तर हे असा धोका देण्याची परंपरा शरद पवारांची सुरूच आहे. आणि प्रमोद महाजनांना सुद्धा शरद पवारांनी धोका दिला हे सांगताना त्या पत्रकार महाशयांच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद होता तो मित्रांनो बघण्यासारखा. तर ते हे म्हणले की खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा ही टॅगलाईन पाहिजे. बहुधा बहुधा त्यांना स्लोगन किंवा घोषवाक्य म्हणायचं असेल तर ते म्हणले टॅगलाईन ही पाहिजे की साहेबांच्या मनात काय चाललंय कळत नाही. हेच म्हणले त्यांचं घोषवाक्य पाहिजे. असं त्यांनी त्याला टॅगलाईन शब्द वापरला. हेच म्हणले याचं घोषवाक्य पाहिजे. आणि हे साहेबांच्या मनात काय चाललंय कळत नाही, साहेब अनरिलायबल आहेत, कोणाच्याही ते विश्वासाचे पात्र नाहीत, ही गोष्ट सांगताना त्यांना इतका आनंद होत होता. मला कधी कधी वाटतं की या पत्रकारांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस संपवण्यामध्ये मोठा हात आहे किंवा काँग्रेसच म्हणजे अनरिलायबल राजकारण करायचं, कोणालाही कळू द्यायचं नाही, धोके देत राहायचे, हे याचं त्यांनी कौतुक केलं मित्र. तर याच्यामध्ये कुठेतरी शरद पवारांचा पक्ष या असल्या धोरणामुळे संपला हे मला वाटतं बहुधा त्यांच्या गावी नसावं. कारण हे जर का असले अनरिलायबल राजकारणी जेवढे राहतील तेवढे या पत्रकारांना मित्रांनो खसखस पिकवता येते, तेवढे यांचे रकाने भरून निघतात, तेवढे यांना टीव्हीवर बोलवतात की सांगा काय होईल, काय होईल, काय होईल. त्याच्यामुळे मला वाटतं याचा त्यांना आनंद होतो. त्यामुळे त्यांना मोदींसारखा एक धोरण आखून त्या दिशेने वाटचाल करणारा राजकारणी त्यांना आवडत नाही किंवा त्यांना भाजपसारखी पार्टी त्यांना आवडणार नसताना आवडत नसणार, कारण त्यांनी सांगितलं हिंदुत्व आमचा अजेंडा आणि आम्ही हे करू, आम्ही 370 हटवू, कधी ना कधी हटवू, आम्ही मंदिर बांधू. त्याच्यामुळे त्यांना हे आवडत नाही, त्यांना खसखस पिकवायचा मौका मिळत नाही. तर मित्रांनो, शरद पवारांनी एकदा अटल बिहारींना फसवलं असं म्हणायला हरकत नाही. प्रमोद महाजन म्हणजे अर्थात अटल बिहारी, हाच प्रकार पण त्यांनी मोदी आणि अमित शहांबरोबर सुद्धा 2017 मध्ये केला. करेक्ट? म्हणजे 2014 मध्ये देवेंद्र फडणवीस निवडून आल्यानंतर त्यांनी लगेच त्यांना पाठिंबा दिला, शिवसेनेला चिडवलं वगैरे वगैरे वगैरे, तो प्रकार सगळा आपल्याला माहिती आहे. मग त्याच्यानंतर काय सरकार चालू होतं, पण कुठे ना कुठे मला वाटतं देवेंद्र फडणवीस आणि मोदी अमित शहांच्या मनात हे असणारच की शिवसेना काही भरोशाचा साथीदार नाही, त्यामुळे आपल्याला एक साथीदार पाहिजे. त्यामुळे मग परत यांच्याशी बोलणी चालूच असणार राष्ट्रवादीशी, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू असं 2017 मध्ये परत एकदा शरद पवारांनी सांगितलं. ती भेट अदानींच्या घरी दिल्लीला झाली वगैरे, ते सुद्धा तुम्ही आता वाचला ऐकलं असेल. आणि असं सांगून त्यांनी परत काय केलं, ऐन वेळेला काढता पाय.
2019मध्ये तर त्यांनी हद्द केली. म्हणजे जेव्हा शिवसेना भाजपला मुख्यमंत्री, भाजपचा मुख्यमंत्री याला सपोर्ट करणार नाही, देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री होऊ देणार नाहीत, हे जेव्हा लक्षात आलं आणि त्यांना मुख्यमंत्रीपद पाहिजे असं जेव्हा कळलं, तेव्हा शरद पवारांनी परत सांगितलं की हो, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू, देवेंद्रांना मुख्यमंत्री करा, अजित पवारांना उपमुख्यमंत्री करा. आणि यावेळेला त्यांनी ते खेळ फार मोठा केला. त्यांनी काय केलं की अजित पवारांना त्यांनी शपथ सुद्धा घेऊ दिली, शपथविधी झाला आणि त्यानंतर 3 दिवसांनी त्यांनी निर्णय फिरवला. त्यांनी काय केलं, 3 दिवसांनी त्यांनी महाविकास आघाडी बनवली उद्धव ठाकरे आणि काँग्रेस बरोबर, आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं आणि भाजपला परत धोका दिला. हे जे त्यांनी 2004 मध्ये केलं होतं ते त्यांनी यावेळेला परत केलं. तर हा जो धोका देण्याचा जो प्रकार आहे, ज्याला पत्रकार कौतुकाने काय म्हणतात, साहेबांच्या मनात काय चाललंय कळत नाही. यावेळी 2019 मध्ये मोदींना धोका देताना, अटल बिहारींप्रमाणे मोदींना सुद्धा धोका देताना शरद पवारांची चूक झाली. ती चूक ही की त्यांनी मोदींना सुद्धा अटल बिहारी समजलं, पण मोदी अटल बिहारी नाहीत आणि त्यांना जे अटल बिहारींना जमलं नाही ते मोदींनी करून दाखवलं. 2019 मध्ये तर 2014 पेक्षाही जास्त जनाधार घेऊन, मोठा जनाधार घेऊन निवडून आले. आणि जरी महाराष्ट्रात धोका देऊन, दगाबाजी करून उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी हे सरकार बनवलं असलं तरी, आणि अर्थात त्यावेळेला देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांची क्रेडिबिलिटी खतम होईल असा हा सगळा कार्यक्रम होता, पण तरी सुद्धा नरेंद्र मोदींनी आणि अमित शहांनी देवेंद्र फडणवीसांवर पूर्ण विश्वास दाखवला, त्यांना फुल बॅकिंग दिलं, काय पाहिजे ते दिलं आणि त्याचा वापर देवेंद्र फडणवीसांनी स्वार्थाकरता केला नाही, त्यांनी पक्षाकरता केला. त्यांनी 2022 मध्ये शिवसेना फोडली, त्यांना जे फसवलं गेलं होतं 2019 मध्ये त्याचा बदला घेतला. 2000 शिवसेना फोडली, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. एक वर्षांनी त्यांनी राष्ट्रवादी सुद्धा फोडली. आता त्यांचा बदला खऱ्या अर्थाने पूर्ण झाला. त्यांनी प्रचंड अशी महायुती तयार केली, त्याचा असर 2024च्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांमध्ये दिसला. महायुतीला प्रचंड यश मिळाले. देवेंद्र फडणवीस परत मुख्यमंत्री झाले. त्यांचा पुतण्या ज्यांना त्यांनी खतम करायचा प्रयत्न केला होता शरद पवारांनी, तो पुतण्या अजित पवार परत एकदा उपमुख्यमंत्री झाला आणि मराठा एकनाथ शिंदे सुद्धा कामाला लागली. तिथे सुद्धा शरद पवारांना सपशेल अपयश आलेलं आहे. 2019 मध्ये शरद पवारांच्या मनात काय चाललंय हे मोदी शहा ओळखू शकले नाहीत आणि मग म्हणून त्यांनी देवेंद्र फडणवीसांना शपथ घ्यायला लावली मुख्यमंत्री पदाची आणि अजित पवारांना उपमुख्यमंत्री पदाची.
पण साहेबांच्या मनात काय चाललं आहे हे कळलं नाही यांनी काही फरक पडला नाही. उलट आपल्याला फसवलं या रागाने मोदी अमित शहांनी शरद पवारांचा जबरदस्त बदला घेतला आणि त्यांची राष्ट्रवादी अक्षरशः लुळी पांगळी करून टाकली. खरं म्हणजे राष्ट्रवादी लुळी पांगळी झाली हे सुद्धा मित्रांनो वर्णन करायला पुरेसं नाही. It is an understatement. असं म्हणायला पाहिजे की शरद पवारांची राजनीती लुळी पांगळी झाली. आज त्यांचा प्रेझेन्स नगण्य झाला, त्यांच्यावर अक्षरशः नामुष्कीची वेळ आलेली आहे. पण साहेब स्वस्थ बसणारे नाहीत. त्यांनी आपल्या याच विद्वान पत्रकारांचा वापर करून यावेळेला सुप्रिया सुळे केंद्र सरकारमध्ये जाणार अशी आवई उठवली. बहुधा त्यांना सोमनाथ सूर्यवंशी वाल्मिक कराड प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचा राजीनामा अपेक्षित असणार, पण तो काही झाला नाही. किंवा हे जे 8 पैकी 7 त्यांचे खासदार अजित पवारांना जाऊन जॉईन होतील की काय हे त्यांना थांबवायचे असेल, कारण मग जर का हे 7 खासदार तिकडे गेले आणि त्यानंतर सुप्रिया सुळे पण तिकडे आल्या तर मग या 7 खासदारांची अतिशय पंचायत होईल. त्यामुळे कदाचित त्यांना हे थांबवायचं असेल किंवा अजून काहीतरी छोटे मोठे उद्दिष्ट असणार किंवा अजून काहीतरी उद्दिष्ट असणार. कारण तुम्हाला माहित आहे साहेबांच्या मनात काय चाललंय हे कोणालाच माहीत नाही. त्यांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनाही नाही, त्यांच्या खास नेत्यांनाही नाही, त्यांच्या लेखीलाही नाही, कोणालाच नाही. पण आता त्यांनी फरक पडत नाही. साहेबांची राजनीती लुळी पांगळी झाली. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.